सुप्रभात मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. आणि आज असा आपल्या भारत देशाचो स्वातंत्र्य दिन. सगळ्यांका स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. घराकडे आपलो तिरंगो उभो केलोय आणि आता जावचा आपल्या आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोठणे गावठण या शाळेत जावचा असा. ते शाळेतली मुला झेंडावंदन करतली, शिक्षक, पालक, आमच्या वाडीतील बरेचसे असे ग्रामस्थ असतले. तर शाळेत पहिला झेंडावंदन आणि शाळेतला झेंडावंदन झाल्याच्या नंतर जावचा आमका आमच्या गोठणे गावच्या ग्रामपंचायतीत. 15 ऑगस्ट या दिवसाचो कार्यक्रम असा म्हणजे स्वातंत्र्य दिनाचो. तर बघूया कसो काय कार्यक्रम होता तो. झेंडो उभो केलेलो असा घराकडे, प्रत्येकानं आपापल्या घराकडे झेंडो उभो केलेलो असा. प्रत्येकाक आपल्या देशाबद्दल आदर असा आणि आज असा स्वातंत्र्य दिन. तर जाऊया आता पहिले शाळेत, त्याच्यानंतर पंचायतीत. आणि चला आता शाळेत चला. पुन्हा एकदा सगळ्यांका स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. काय असा?
आज 15 ऑगस्ट.
आणि
त्यांची सर्वांना शुभेच्छा.
हा, शाळेतील झेंडा वंदन करू. थोड्याच वेळात झेंडावंदनाचा कार्यक्रम चालू होतो. बघूया.
एक साथ विश्राम, एक साथ सावधान, एक साथ झंडे को सलामी दो, एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता.
हाथ नीचे, एक साथ ध्वजगीत शुरू कर.
विश्व तिरंगा प्यारा, ऊंचा रहे हमारा. तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
एक साथ के लिए तयार. एक साथ प्रतिज्ञा शुरू कर. मी अशी प्रतिज्ञा करतो की मी राष्ट्रध्वजाशी आणि तो त्याच्या प्रतीक आहे त्या सार्वभौम प्रजासत्ताकाशी एकनिष्ठ राहीन. जय हिंद. भारत माता की जय.
जय.
भारत माता की भारत माता की जय.
जय.
स्वातंत्र्य दिनाचा स्वातंत्र्य दिनाचा स्वातंत्र्य दिनाचा जय असो.
जय असो. जय असो.
जय जवान, जय जवान, जय किसान.
जय किसान.
जय जवान, जय किसान. वंदे मातरम. वंदे मातरम. वंदे मातरम. एक साथ विश्राम.
सर्वप्रथम उपस्थित सर्व ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी मित्र, आपले सर्वांचे मी शाळेच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. आपण आज सगळेजण इथे जमलो आहोत तो आपला स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी. आपण आपला जो भारत आहे हा विविध सणांचा, उत्सवांचा यांनी नटलेला असा देश आहे. पण या सर्वांमध्ये आज विशेष दिवस आहे, तो म्हणजे काय, तर आजचा सणांचा सण आपला तो म्हणजे काय, स्वातंत्र्य दिन आपण साजरा करण्यासाठी एकत्रित इथे जमलो आहोत. आणि या स्वातंत्र्य दिनाच्या मी आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक थोर क्रांतिकारकांनी, थोर स्वातंत्र्य सैनिकांनी खूप जीवाची आहुती दिली, प्राणांची आहुती दिली. त्यानंतर आपल्याला हे स्वातंत्र्य प्राप्त झालं आहे. त्याच्याकरता हे स्वातंत्र्य फारच महत्त्वाचं आहे आणि हे स्वातंत्र्य टिकवण्याचं काम आपलं सर्वांचं आहे. गेली 77 वर्ष पूर्ण झाली आपल्या स्वातंत्र्याला. आज 78वा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतोय. 77 वर्षात भारत देशाने अनेक प्रकारची युद्ध केली आहेत. वेगवेगळ्या राष्ट्रांसोबत आपली युद्ध झाली. शत्रू राष्ट्रांशी सामना करण्यासाठी आपले जे जवान आहेत ते अनेक जवान त्याच्यामध्ये शहीद झाले. त्या सर्व शहीद जवानांची, या सर्व क्रांतिकारकांची आज आठवण काढण्याचा आजचा दिवस तो म्हणजे आपला स्वातंत्र्य दिन. आजच्या या दिवशी आपण या अशा सर्व शूरवीरांचं नमन करून आजच्या दिवशी त्यांची आठवण काढूया आणि त्यांना नमन करूया आणि त्यांच्या कार्यातूनच आपण सर्वांनी प्रेरणा घेऊन देशहितासाठी जे काही करता येईल त्यासाठी आपण सर्वांनी तत्पर राहूया. आणि आपलं नशीब चांगलं आहे की आपला सर्वांचाच जन्म ह्या स्वातंत्र्यामध्ये झाला आहे. पारतंत्र्यामध्ये आपला जन्म झाला नव्हता. त्यावेळेस अनेक प्रकारच्या अडचणी, गैरसोयी या देशाच्या होत्या आणि ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून हा देश ज्यावेळेस स्वातंत्र्य झाला त्यावेळेस सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला आणि आपलं हे स्वातंत्र्य जे आहे ते आपलं टिकवण्यासाठी सर्वांनी मेहनत घेतली पाहिजे आणि आपल्या देशाच्या प्रगतीसाठी सर्वांनी कसा हातभार लावता येईल त्यासाठी आपण सर्व कटिबद्ध आहोत. आणि हे स्वातंत्र्य असं इथून पुढे बरेच दिवस आपण साजरा करणार आहोत. आणि त्या स्वातंत्र्य दिनाच्या पुन्हा एकदा मी आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी प्राथमिक शाळा गोठणे येथे आपण आज 77 परंतु या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण सर्वजण बहुसंख्येने उपस्थित राहिला.
वर्ष पूर्ण.
या स्वातंत्र्य दिनाच्या आपल्याला मी सर्वांना शुभेच्छा देत आहे आणि आपण.
बरं, आपण सर्वजण वेळात वेळ काढून आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमानिमित्त आपण सर्वजण एकत्रित आलात. मी आपल्या सर्वांचे, ग्रामस्थांचे, पालकांचे तसेच विद्यार्थी मित्र सर्वांचेच आभार मानतो आणि आजचा हा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर.
सांग.
स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा.
हा.
ग्रामपंचायत तिकडे.
आम्ही आता जातो ग्रामपंचायत गोठणे या ठिकाणी झेंडावंदन करू आणि शाळेतली मुला सगळी मागसून येतात, घोषणा देत. काय काय जण गाडी घेऊन जातात, आम्ही आपले चलत येतो पोरग्यांबरोबर.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा.
स्वातंत्र्य दिनाच्या, स्वातंत्र्य दिनाच्या जय जवान, जय किसान.
आम्ही आता इलो ग्रामपंचायत गोठणे या ठिकाणी झेंडावंदन करू. बरेचसे ग्रामस्थ असत.
एक साथ सावधान. एक साथ राष्ट्रगीत सुरू कर.
अधिनायक जय हे भाग्य विधाता,
एक साथ प्रतिज्ञा सुरू कर. मी अशी प्रतिज्ञा करतो की मी राष्ट्रध्वजाशी आणि तो ज्याच्या प्रतीक आहे त्या सार्वभौम प्रजासत्ताकाशी एकनिष्ठ राहील. जय हिंद. भारत माता की जय! भारत माता की जय!
जय.
भारत माता की स्वातंत्र्य दिनाचा स्वातंत्र्य दिनाचा स्वातंत्र्य दिनाचा जय जवान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
जय. जय असो. जय असो. जय असो. जय किसान.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. एक साथ विश्राम.
गेल्या 2 वर्षापूर्वी आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव 75 वर्ष पदार्पण केलं होतं आणि तेव्हापासून आपण घर घर तिरंगा हे अभियान आपण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. तर आज या ठिकाणी 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सगळ्यांना मी ग्रामपंचायतीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी जी लहान मुलं येतात त्याच्यामुळे जो त्यांना बघून जो उत्साह आहे तो अजून द्विगुणित द्विगुणित होतो, म्हणजे वाढतो अजून. कारण आपण ज्यावेळी लहान होतो आणि आपण कशा पद्धतीने तयारी करून जायचो शाळेमध्ये गडबडीने 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, त्याच पद्धतीने ही मुलं आज बघा, मी बघितलं खास करून त्यांची जे त्यांनी बुटं घातलेली होती ती बुटं व्यवस्थित स्वच्छ पॉलिश केलेली आणि नीटनेटकेपणाने ती आलेली आहेत. म्हणजे त्यांना ते खूप चांगलं वळण लागलेलं आहे. आता पण बुटं ठेवताना त्यांनी प्रत्येकाने आपापली बुटं लाईनीत व्यवस्थित ठेवली. हेच वळण जे आहे, हाच जो काही गुणधर्म आहे हा लहानपणापासून मुलांनी अंगीकृत केला की निश्चितपणाने एक चांगली पिढी आपल्या आपल्या या ठिकाणी निर्माण होईल. आणि या ठिकाणी खरंच खूप बरं वाटलं, आपण सर्व सन्माननीय मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या सगळ्यांना मी खूप आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
स्वातंत्र्य दिनाचा काय शुभेच्छा,
दिनाच्या हार्दिक
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. मी गेलो पंचायतीतून झेंडा वंदन करून.
हा, आम्ही आता इलो सर अनिल घाडीगावकर यांच्याकडे चाय पिऊ.
आम्हाला नको, आता नको.
चाय पिऊ गेलेलो असतो. ह्यो आमचो भावाशी असा अनिल घाडीगावकर. चाय वही तर आणि मी कितीची काढला?
काय नाही मिळाले, एक पण नाही.
यावर आमचे रानभाजी विकणारे भारी असतात ना, किती भाजी विकणार?
नाही, एकदा जायकुल एकदा नेलं.
हा.
आणि कुरडू दिलं, बाकी नाही.
यावर आमचे मंगळवारच्या बाजारात भाजी विकूक जातात हा, रानभाजी. कणकवलीक
नाही विकतल मा एकामेकाचा.
हा. आता आम्ही चाललो पुढच्या कामाक.
हा?
आम्ही आता चाललो पुढच्या कामाक. हा, आता भेटाया का नवीन व्हिडिओ सोबत. अरे बघा, लवकरच भेटाया. हा, आणि पुन्हा एकदा सगळ्यांका स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.